आज दिनांक 27 मे ते शनिवार दिनांक 1 जून या आठवड्यात हवामान ढगाळ राहील. वाऱ्याचा वेग प्रतिताशी 30 किलोमीटरपर्यंत वाढेल. महाराष्ट्रावर 1002 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब सोमवार ते शनिवार या कालावधीत राहील. तसेच राजस्थान व काश्मीर भागावर 992 ते 998 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळे वारे उत्तरेचे दिशेने महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातून ताशी 25 ते 30 किलोमीटर वेगाने वाहतील. कमाल व किमान तापमानात घसरण होईल अशी साधारणपणे स्थिती राहील. कोकण, उत्तर महाराष्ट्र व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात वाऱ्याच्या दिशेत बदल होऊन ते नैऋत्य दिशेकडून वाहण्यास सुरुवात होईल. उन्हाळी हंगाम संपत आल्याने उष्माघाताची तीव्रता कमी होईल. सकाळचे सापेक्ष आर्द्रतेत वाढ होण्यास सुरुवात होईल. मान्सूनची प्रगती आता सध्याला श्रीलंकेचा 3/4 भाग त्यांनी व्यापलेला आहे आणि पुढील वाटचालीसाठी हवामान घटक मुख्यतः हवेचे दाब अनुकूल बनले आहेत. मान्सूनची प्रगती अरबी समुद्राकडील नैऋत्य दिशेने व बंगालच्या उपसागराचे शाखेकडून, या दोन्ही शाखेकडून म्हणजे दोन्ही बाजूने सुरू होईल. यावर्षी मान्सूनच्या आगमनासाठी या दोन्ही दिशाने दोन्ही शाखाकडून प्रगतीची वाटचाल सुरू राहील. प्रशांत महासागराचे जवळील दक्षिण अमेरिकेतील इक्वाडोर या जवळ पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान 26 अंश सेल्सिअसपर्यंत तर पेरूजवळ 18 अंश सेल्सिअसपर्यंत घसरल्याने ते सामान्य तापमानापेक्षा फारच कमी असल्याने एल निनोचा प्रभाव संपुष्टात येत आहे. तर हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान 32 अंश सेल्सिअस व बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान 31 अंश सेल्सिअसपर्यंत वाढले असल्याने यावर्षी मान्सून पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा अधिक राहणं शक्य आहे. आता एकूणच आणखी थोडी माहिती आपण हवामानाबद्दल घेऊ. आज मान्सूनने श्रीलंकेचा 3/4 भाग व्यापला आहे व तो 31 मेपर्यंत केरळात दाखल होणे शक्य आहे. कोकणात सध्या अल्पशा प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. मान्सूनचे आगमन कोकणात 5 जूनपूर्वी होईल अशी सद्यस्थिती आहे आणि महाराष्ट्रामध्ये 7 जूनपर्यंत बराचसा भाग व्यापला जाईल अशी सध्या हवामान स्थिती आहे. आता आपण या आठवड्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात निश्चित पावसाची शक्यता आहे त्या जिल्ह्यांची माहिती आपण घेऊ. कोल्हापूर जिल्ह्यात 0.2 मिलीमीटर 28 व 31 मे रोजी पावसाची शक्यता आहे. मुंबईला 1.3 मिलीमीटर 28 ते 1 जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात 0.2 मिलीमीटर दिनांक 28 मेला पावसाची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात 0.1 मिलीमीटर दिनांक 30 व 31 मे रोजी पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात 0.2 मिलीमीटर 30 ते 1 जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात 0.4 ते 0.9 मिलीमीटर 28 मे ते 1 जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात 0.2 मिलीमीटर दिनांक 30 व 31 मे रोजी पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात 1.6 मिलीमीटर 28 ते मे ते 1 जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 2 मिलीमीटर 28 मे ते 1 जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात 0.1 मिलीमीटर 28 ते 31 मे या कालावधीत पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1.5 मिलीमीटर ते 2.28 मिलीमीटर हे 1 जून रोजी पावसाची शक्यता आहे. 1 जूनपर्यंत. ठाणे जिल्ह्यात 1.5 मिलीमीटर ते 28 मे ते 1 जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. एकूणच महाराष्ट्रातलं कोकणात सध्या अल्पसा पाऊस काही ठिकाणी पडत आहे आणि पडणार आहे या आठवड्यामध्ये. मान्सून यायला अजून कालावधी वेळ आहे आणि त्यानुसार शेती कामांचं आता नियोजन सगळ्याच ठिकाणी मशागतींना वेळ मिळणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपण शेती कामांचं नियोजन व्यवस्थित करावं आणि पूर्व मशागतीची कामं आता उरकून घ्यावीत, कारण वेळ आणि कालावधी हा निघून जाणार आहे आणि त्यापूर्वी ही पूर्व मशागतीची कामं उरकणं आपल्याला गरजेचं आहे. आता एकूणच या हवामान स्थितीनंतर आपण कृषी सल्ला थोडा जाणून घेऊया. आता एकूणच कृषी सल्ल्याबाबत बोलायचं झालं तर भात रोपं आता तयार करायला कोकणात सुरुवात करायला, गादी वाफे तयार करायला सुरुवात करायला हवी. गादी वाफे तयार करताना शेणखत घालावं व गादी वाफे तयार करण्यापूर्वी जमिनीत शेणखत मात चांगलं मिसळावं. उन्हाळी तसंच इतरही काही जे रोपं तयार करायचे असतील ज्या शेतकऱ्यांना, त्यांनी देखील आता गादी वाफे तयार करताना शेणखताचा वापर करावा आणि गादी वाफे तयार करावीत रोप तयार करण्यासाठी. उन्हाळी भुईमूग, तीळ, सूर्यफूल, मूग पिकांची परिपक्वता होताच काढणी करा, अन्यथा पुन्हा ही पिकं पावसात सापडल्यानंतर मग काढणी अवघड होऊन जाते. बागायत कपाशीची लागवड जिथं पाणी असेल तिथं करायला आता हरकत नाही आहे. तसेच हळद आणि आलं याची लागवडीसाठी देखील शेतकरी पाण्याच्या प्रतीक्षेत होते. आता पाणी त्यांच्याकडे जर उपलब्ध असेल तर त्यांनी लागवडी पूर्ण कराव्यात, कारण मान्सून कधी येईल त्या विषयावरती त्यांनी या लागवडीचं टाईम थोडं लांबवलेलं आहे यावर्षी. हळद, आलं, गोराडू, सुरण यांच्या बागायत क्षेत्रात लागवडीचं काम पूर्ण करावं.
जनावरे शेडमध्ये बांधावीत व त्यांना योग्य प्रमाणात खुराक व चारा द्यावा. हा झाला शेतकरी सल्ला. आता कृषी सल्ला. आता काही शेतकरी मित्रांनी मला काही माहिती दिलेली आहे की आपण हा हवामान अंदाज देण्याचं काम आणि कृषी सल्ला देण्याचं काम यापुढं कायम चालू ठेवावं. त्याबद्दल मला धन्यवाद देखील काही शेतकरी बांधवांनी मला पाठवलेत. आता हे काम मला पुढंही चालू ठेवणारच आहे. मी दर सोमवारी आपल्याला हवामान अंदाज आणि कृषी सल्ला देण्याचं काम मी करणार आहे. त्यापैकी आता एकूणच सगळी परिस्थिती लक्षात घेऊन शेतकरी बांधवांनी आपल्या आपल्या शेतीचं नियोजन, पीक नियोजन, बी बियाण्याचे तरतूद, खतांच्या तरतुदी, औषधांच्या तरतुदी हे सगळी या सर्व बाबीकडे लक्ष द्यावं आणि शेतीचं नियोजन चांगल्या प्रकारे करावं. एकूणच या सर्व कामांना माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.